काजळ लावून आले मी आज अस नका बघू आहो येते मला लाज केला शृंगार आज घातल असाच दिसते मी भारी जणो अप्सरा मी खास नखरे वाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी पागल करते तुझे मोरनी चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा フォークとマザック。 क्लोज आता वाईट मान वरती ओके राईट फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण ताईट मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाईट माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट नको मला चहा आता जेवण करून जाईन सेलिब्रिटी तू मी तुझा पिये बनून राहीन येणार सेल्फी साठी क्राऊड मला फील होणार प्राऊड जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन In didn't